नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीतच आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर घोटावडे मैदानात पायाला दुखापत झाल्यापासून आपल्याला मैदानात पळताना दिसत नाही. तर मित्रांनो, बकासुरबद्दल एक महत्त्वाचे अपडेट आले आहे की बकासुर नक्की कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर घोटकरांचा छोटा सर्जा देखील मित्रांनो आपल्याला बिनजोडला एका मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर नक्की 100% कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे आणि मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला कोणत्या बिनजोड मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे त्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा घोटकरांचा छोटा सर्जा मित्रांनो नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, 20 तारखेला भव्य दिव्य असं पिसर्वे बिनजोड मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला 100% घोटकरांचा छोटा सर्जा हा बिनजोड खेळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, घोटकरांच्या छोट्या सर्जाला आपण बिनजोडसाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, आपला घोटकरांचा छोटा सर्जा बिनजोड जिंकेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरबद्दल मित्रांनो अपडेट पाहूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो आजारपणातून पूर्णपणे बरा झाला आहे. पण मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो 10 ते 12 दिवस आरामावर असणार आहे. आणि मित्रांनो, येणाऱ्या 21 किंवा 22 तारखेला मित्रांनो आपल्या बकासुरचा फेरा काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपला बकासुरा नक्की कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल? तर मित्रांनो, आपला बकासुरा डायरेक्ट आपल्याला 2 मेला मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो आपला बकासुरा मित्रांनो घोटकरांच्या छोट्या सर्जावर आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कोरेगाव हिंदकेसरी मैदानातील काही नामांकित नंदींचे टॉपचे पैरे आपण घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.